नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेयर, लाइक और सब्सक्राइब।
नमस्कार, उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर शिवसेनेचे शहापूर तालुका संघटक या आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या संग आपण चर्चा करणार. जाधव साहेब, मी सकाळपासून फेसबुकच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तर तुमच्या गावठाणाच्या संदर्भात जे पण तुम्ही जे उपक्रम राबवतात तर त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या मागण्या काय असणार, तुमची भूमिका काय असणार आहे?
हा जो गावठाणाचा प्रश्न आहे हा खऱ्या अर्थाने फार जुना आहे. म्हणजे कसारा गावामध्ये दोन हजार तेरामध्ये आम्ही सर्वपक्षीय एक सभा लावून त्या ठिकाणी आम्ही त यांना कलेक्टरांना तसं पत्र दिलं की आपण या गावठाणाच्या बाबतीमध्ये त्वरित निर्णय घ्यावा. त्यावेळेसही काही निर्णय घेतला नाही. त्याच्यानंतर तो प्रश्न भिजतच पडला होता. नंतर मग शिवसेनेने हा प्रश्न हातात घेतला की जेणेकरून बाबा कसारा गावाचा गावठाणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. कारण काय आहे, कसारा गावाचा गावठाण पडत नाही तोपर्यंत लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही.
अगदी बरोबर आहे.
प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही तर लोकांना कुठल्या ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत, लाभ आहेत ते मिळत नाही. मग ते मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत राहिलो. त्याच्यानंतर माझी पत्नी ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष होते, मंजुषा जाधव ज्यावेळेस जिल्हा परिषद ठाण्याच्या अध्यक्ष होत्या त्यावेळेस त्यांनी नार्वेकर साहेब त्यावेळेस जिल्हाधिकारी होते, नार्वेकर साहेबांशी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, साहेब आमचा हा एक कसाऱ्याचा फार मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि तो आपण सोडवावा.
मंजुषा जाधव,
आणि तसं आम्ही त्यांना निवेदन दिलं. नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घेतली. खरोखर ते जिल्हाधिकारी फार म्हणजे सामाजिक भान त्यांच्याजवळ होतं. त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी बैठक लावली. पंधरा दोन दोन हजार एकवीस रोजी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक लावली आणि त्या ठिकाणी सर्व जेवढे अधिकारी होते, म्हणजे तुमचे प्रांत असतील, फॉरेस्टचे असतील, त्याच्यानंतर तहसीलदार असतील, त्यावेळेस निलिमा चौधरी निलिमा सूर्यवंशी या मॅडम त्यावेळेस आपल्या तहसीलदार होत्या, त्यावेळेस देखील होत्या ते त्या ठिकाणी.
बरोबर,
आणि ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस माननीय निलिमा सूर्यवंशी या तहसीलदारांनी त्यांना त्या संबंधितचे महत्त्वाचे कागदपत्र देखील यांना जिल्हाधिकाऱ्यांना दाखव हां त्यांना दाखवले की साहेब हे सर्व प्रश्न अगोदर झालेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला तो निकाली काढायला, गावठाण मंजूर करायला काही आपल्याला त्रास होणार नाही.
सा सादर केलेले आहेत कागदपत्र.
जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब तात्काळ तहसीलदारांना पत्र दिला की आपण आपल्या स्तरावरून या बाबतीमध्ये त्वरित कारवाई करावी आणि आम्हाला तसा अहवाल द्यावा. त्या पद्धतीने त्यांनी अहवाल काय दिलाच नाही. त्याच्यानंतर जे त्यांच्या लक्षात आलं की ज्यावेळेस दोनशे त्र्याण्णव सर्वे नंबर म्हणजे हा मूळ गाव मोखवणा, मोखवण्याचा ज्यावेळेस दोनशे त्र्याण्णवचा सर्वे नंबर तिथं गावठाण पडलेला आहे, मग तो गावठाण पडला तर त्यावेळेस आपला जो कसाऱ्याचा पश्चिम म्हणजे देऊळवाडी हा तुमचा विठ्ठलवाडी, देऊळवाडी, मिलिंद नगर वगैरे जो हा भाग आहे, ह्या भागाचा देखील त्या ठिकाणी गावठाण मंजूर झाला पाहिजे होता. तर त्यांनी दोनशे त्र्याण्णव मध्ये फक्त मोखवण्याचा केला, परंतु ह्या गावाची आपली म्हणजे पश्चिमेची कसाऱ्याच्या पश्चिमेची आपल्या यांची मोजणी न केल्यामुळं तो देखील गावठाण पडला नाही. आणि दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौऱ्याण्णव हा आपला महसूल गाव म्हणून त्याच्यात रूपांतर केल्याचं त्यांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शासनाचा एक आदे आदेश निघालेला आहे आणि त्या आदेशामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सत्तावीस सत्तावीस मार्च काहीतरी आहे, सत्तावीस मार्च या या दिवशी सदरचा गावठाण हा मंजूर झालेला आहे आणि तसं तहसीलदारांनी त्यांच्या सहीचं पत्र काढून तो पण प्रसारित केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे माझं काय म्हणणं आहे की तुमचं जर शासकीय यंत्रणेचं हे सर्व झालेलं आहे, जिल्हा म्हणजे शासनाने निर्णय घेतलेला आहे, त्याच्यानंतर कल जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, मग तहसीलदार यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. तहसीलदारांनी मग एक पत्र दिला कुणाला, सहाय्यक उप अधीक्षक भूमी अभिलेख जे शहापूरचे आहेत त्यांना पत्र दिलं की आपण आपल्या स्तरावरून त्वरित या ठिकाणी कार्यवाही करावी. त्याच्यानंतर यांनी भूमी अभिलेखवाल्यांनी म्हणजे उप अधीक्षक भूमिलेख शहापूर यांनी तहसीलदारांना पत्र दिलं की आम्हाला आधी सूचना द्या, म्हणजे ही जो आधी सूचना द्यायची तो पडलेली तिची आधी सूचना द्या, आधी सूचना दिल्यानंतर आम्ही तो हे करू. आणि त्यांनी कसाऱ्याची मोजणी देखील माझ्या माहितीप्रमाणेच सत्तावीस काहीतरी सत्ता म्हणजे बावीस मध्ये त्यांनी ती मोजणी देखील लावलेली होती, परंतु ती मोजणी देखील त्यांनी काही केली नाही. कारण का तर तो मला आधी सूचना पाहिजे म्हणून. आणि हा प्रश्न दोघांच्या म्हणजे तसं बघायला गेला तर आधी सूचना ही कुणाकडे मिळेल, एक तर अभिले भूमी अभिलेखाकडे मिळेल आणि तहसील कचेरी या दोघांकडे पण मिळेल. प
चंद्रकांत साहेब, एक प्रश्न विचारतो, याच्या पाठीमागे नंतरची तुमची भूमिका काय असणार आहे? आज मी बघतोय तुम्ही जे पण करता रोखठोक करता, कोणची कॉपी न करता नाही. आज बघतो आज शिवजयंतीचा तुम्ही कार्यक्रम केला, आज विविध असं रक्तदान शिबिर असेल, तुम्ही जे करता पूर्ण अभ्यासू पाठपुरावा आहेत म्हणून जनतेला तुम्ही रोखठोक बोलता, तर तुम्ही याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, मी जवळजवळ पन्नास वर्षापासून शिवसेनेचा कार्य काम करतो आणि काम करतो म्हणजे आम्ही पूर्ण ताकदीनिशी म्हणजे या पन्नास वर्षामध्ये पूर्ण ताकदीनिशी जनतेच्या प्रश्नावर सतत भांडत असतो. त्याच्यामुळं आम्हाला ह्या गोष्टीचं म्हणजे सामाजिक काही गोष्टी आहेत त्याची आम्हाला भान आहे. आम्ही हा प्रश्न तहसीलदारांकडे वेळोवेळी त्याच्यानंतर सतत पत्र दिलेत. दोन हजार एकवीसला पत्र दिले, दोन हजार बावीसमध्ये त्यांना सांगितलं, दोन हजार तेवीसला पत्र दिलं, आता दोन हजार चोवीसला पण पत्र दिलं की तुम्ही त्वरित निर्णय घ्या. परंतु तहसीलदारांनी त्यांचा पत्र उप अधीक्षक भूमी अभिलेख यांना पाठवल्यानंतर देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची त्यांची भूमिका काही तिथे घेतलेली नाही. आणि शेवटी किती दिवस आपण थांबायचं, कसाऱ्या गावाचा प्रश्न हा किती दिवस प्रलंबित ठेवायचा? मग त्यासाठी आम्ही एक शाखेची बैठक घेतली की आपल्याला ह्या कसाऱ्या गावाचा गावठाणाचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर आता आपल्याला निकराची लढाई करावा लागणार आहे.
बरोबर आहे.
मग निकराची लढाई काय करायची, तर मग आपण सर्वांनी ठरवलं की आपण एक काम करू, आपण त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाचं त्यांना पत्र द्यायचं. मग त्या पद्धतीने आम्ही जर हे त्यांना नऊ तारखेपर्यंत आम्ही मुदत दिली, नऊ एप्रिलपर्यंत जर तुम्ही आमच्या ह्या गावठाणाचा प्रश्न निकाली काढला नाही तर आम्ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेमुदत त्या ठिकाणी तहसील कचेरीच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आणि याच्यामध्ये संपूर्ण कसाऱ्याची जनता देखील सहभागी होईल. वेळ पडल्यास जर असा हा प्रश्न त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही तर आम्ही कसारा देखील बंद करून त्या ठिकाणी तो प्रश्न अंतिम टप्प्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद. चंद्रकांत जाधव साहेबांनी सांगितले रोखठोक. कुठल्या पण गोष्टीचा अभ्यास करताना बघा जाधव साहेबांचे खूप असं विचारधारा आणि गावासाठी लढतात, कुठल्या गोष्टीला बळी न पडताना रोखठोक सांगतात. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा. नमस्कार.
नमस्कार.